आपण फक्त जगतो कशासाठी? मला पाहिजे. आणि इथून पुढं बघा तुम्ही, कावळ्यासारख्या व्यक्तीला एक डोळा आहे, त्याला डोळा किती? कावळ्याला. त्याने एकदा नजर वाईट पाहिली त्याला डोळा किती? एकदा, फक्त एकदा. किती आयुष्य गेलं त्यांचं, पिढ्यानपिढ्या गेल्या, पण डोळा एकच आहे. आणि आयुष्यभर प्रत्येक माणसाचं पिंड स्पर्श करायचं, त्यानं करायचं, ते त्याला वरदान आहे. ही किती अवघड अवस्था आहे. म्हणजे काही ते पवित्र काम आहे का? का ते पवित्र वेळ आहे? अजिबात नाही. पण आपली दिशा कळली पाहिजे. त्याला सुंदर उदाहरण आहे पहा. आता इथं स्मशानभूमी आज विजलेली, पण काशीमध्ये एक स्मशानभूमी बघा, हरिश्चंद्र राजाने पेटवलेली, ती अजून विजली. त्या काशीतल्या स्मशानभूमीमध्ये रोज जसे आपण मंदिरात लाईनला लागतो ना, तसे तिथं प्रेत लाईन मध्ये असतात. असे एकाच झालं की एकाच, ते अर्ध जळालं की टाकून द्यायचं, दुसरं तयार. म्हणजे काशीमध्ये पाच हजार वर्षापूर्वी पेटलेली स्मशानभूमी विजली नाही, आणि आपण आपल्या गावातल्या स्मशानभूमी उलट्या बऱ्या आहेत. ती कोरोनात पेटल्या होत्या, त्यांनाच पाठाची पाठ संपविली. वरच्या पाटातले गेले, खालच्या पाटातले गेले. स्मशानभूमीला रोज जर खाद्य पाहिजे असं म्हटलं तर काय शिल्लक राहील गावात? जसं पेट्रोल लागतं मोटरसायकलला, चुलीला जळण लागतं, मोबाईलला बॅलन्स लागतं, बल्बला लाईट लागते, तसं जर स्मशानभूमीने ठरवलं मला रोज एक माणूस पाहिजे, गाव किती दिवस राहील? राहणारच नाही, गाव लवकर संपून जाईल. याचं उत्तर आहे, आपण आपल्यावर उपकार आहे देवाचे की आपण निरोगी राहतो, पण एक दिवस आपल्याला वेळ आहे. एक दिवस हे वरच्या पट्ट्यातले सगळे दहावे इकडे येतात, एक दिवस आपल्यालाही ही वेळ आहे, आपण सगळेजण जाणार आहेत. मग का सावध होई बापा काळ लागल असे, किंवा तुकाराम महाराजांचा अभंग आहे बघा, सावध झालो सावध झालो हरीचे आलो जागरणा. याला लांब घेऊन जा कुठेतरी, लक्ष विचलित होते, सगळ्यांचं जजमेंट बिघडत आहे, ते तिलाही आवरत नाही. आता ही कार्टी कशी पोलीस होईल, तिला जर पोरच आवरत नाही. मी कधी कधी पाहत असतो महिलांमध्ये, तुम्हाला माहिती आहे का, एखाद्या वेळेस पुरुषाला तरी दया येईल गाडी सोडायची, पण पुण्यात जर गाडी अडवली तर महिला सोडील.
एकदा बाईने ठरवलं का नाही ते पोलिसनीनं दंड भरायचा भरायचाच, परत परत अपील. आणि आम्ही तर ते कधी कधी पाहत असतो, महिला जर पोलीस असेल तर जा गाडी सुद्धा दुसऱ्या रस्त्यानं पा घेऊन गेलेलं बरं, अडवल्यावर सोडित नाही तो. ते ताकद कुठून आली? त्या अभ्यासातून आली ताकद. एकीकडे एक महिला इतकी विचार श्रीमंत आहे की कलेक्टर आहे, एक जिल्हा सांभाळू शकते. आणि एखादी महिली महिला इतकी अज्ञान आहे की तिला घर सांभाळता येत नाही. जिला जिल्हा सांभाळता येते तिला घर सांभाळायला काय हरकत? जिल्ह्यात किती माणसं आहेत, किती अडचणी आहेत, सगळ्यावर एक कलेक्टर मात करत. आपल्या मुंबईला कमिशनर आहेत, आता परत आले, अजून मध्ये गेले होते निवडणूक आयोगानं पाठवून तेव्हा आपण ते कमिशनर आहेत. उभा महाराष्ट्र त्यांच्या ताब्यात आहे. कुणाच्या? कसं डोकं असत त्यांचं. एकीकडे एक महिला तितक्या पदाला पोहोचलेल्या आहेत. आपल्याकडे एक राष्ट्रपती आहेत आता सध्या, पंतप्रधानाच्या वरच लेवल आहे. उभा भारत देश त्यांच्या ताब्यात आहे. काय बुद्धी असेल. आणि इकडे एका घरामध्ये त्या महिलाची बुद्धी किती बघा. भारत सांभाळायची बुद्धी पण महिलाकडेच आहे. आणि एका कुटुंबामध्ये चार लोक आहेत, त्यांना न सांभाळण्याची बुद्धी पण, ही काय विचार असेल लोकांमध्ये. मग हे कधी अमर होत नसतात घरातले माणसं, नाही होत. आणि जे विचारानं मोठे आहेत ते अमर आहेत, त्यांचं नाव आहे. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्रीचा इतिहास आहे. एकदा पुण्यामध्ये आल्यावर माय लेकर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि आऊसाहेबच राहायचं फक्त शनिवार वाड्यात, एक दोन सरदार ते एकही पुण्यामध्ये लोक येत नव्हते राहायला. का? तिथं असा बोबाटा झाला होता की ती जमीन गाढवाच्या नांगरानं नांगरली आणि लोकांमध्ये असा अपप्रचार होता की त्या जमिनीमध्ये जर कोणी राहायला आलं, पिकवायला आलं तर त्याचा वंश बुडतो. मग पहिलं कोण राहायला आलं तिथं? आऊसाहेब. लोकांचं थोडं धाडस वाढलं, पण तरी लोक येत नव्हते राहायला. मुळशीत राहायचे, मावळात राहायचे, पण पुण्यात नाही. आऊसाहेबांनी एकाला विचारलं, असं का करतात लोक? ते म्हणले लोकांमध्ये भ्रम आहे. मग ते म्हणले त्याला पर्याय पर्याय काय? त्या काळातले पंडित बी हुशार होते. ते म्हणले हे जमीन जर सोन्याच्या नांगराला नांगरली तर वंश टिकल. आता सोन्याचा नांगर काय सोपं आहे का त्या काळात? आई आऊसाहेबांना एक दिवस विचार आला, नाही सोन्याचा नांगर, पण सोन्याच्या नांगराचा फाळ तरी.
फाळ तरी सोन्याचा करू, मग फाळाला काय लागतं? सोनं. मग ती सोनं एक पाटील देत होता, ते म्हणलं नाही, लोकांनी दिलं पाहिजे सोनं. म्हणून प्रत्येकाने थोडं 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 सोनं दिलं आणि त्याचा फाळ बनवला. ते फाळ त्या नांगरीला लावला, हात धरायला, नांगर धरायला छत्रपती शिवाजी महाराज, बैल पुढं सरदार, आणि सगळ्यांनी मिळून ती जमीन थोडी नांगरली. त्याच्यानंतर आज पुणे कसं आहे, दरवर्षी पुण्यात बदल आहे. ही भूमी कुणी नांगरली? शिवाजी महाराजांनी. नांगर धरायला हात कुणाचे होते? ही विचार आहे. आपण हे केलं पाहिजे. आपल्या जीवनात काय होतं, तसा आऊसाहेबांना त्या काळामध्ये तो विचार का सुचावा, म्हणून आज आपला धर्म टिकलाय, आपले लोक टिकतात, आपल्याला आज दहावे तेरावे करता येतात, कीर्तन ठेवता येतात, परंपरा आहे, पंडितांची परंपरा आहे, सनातन धर्म आहे. हे सगळं कशामुळे घडलं असेल तर कुठंतरी त्या काळात परंपरा चालू झाली. म्हणून आपण इथून पुढे सावध व्हायला पाहिजे. आज काय होतं माहिती का, आपण सगळं आता बघा तुम्ही सगळ्या महिला आहेत, तुम्हाला सासू सासऱ्याचं सगळं वाटून घ्यायला आवडतं का नाही? तुमचं काय मत आहे? नाही घेता का नाही? सासूचं सगळं खायला चालतं, तिची जमीन चालते, तिचं घर चालतं, पण तुम्हाला कोण नाही चालत? फक्त सास सासरे लोक आहे की नाही? काही महिला तर बघा तुम्ही स्वतःचा पती आल्याशिवाय जेवत नाहीत, अशा बऱ्याच महिला आहेत. तुम्ही जेवायला आल्याशिवाय मी खात, किती प्रेम आहे, तुम्ही या मग आपण जेवू, हे आधी किती गोड आहे काम. मग त्या बाईला फक्त तिचा नवराच आवडतो, त्याचं खानदान, हे चूक आहे का नाही? मग तिनं किती जरी म्हणलं आमचं पप्प्याचं बाप आहे, तर त्याचं सगळं बाकीचं कुठं गेलं? का लग्नामध्ये उलातलं सगळं गेलं? असं कसं होईल? त्याला जन्म देणारी माता आहे, आई आहे, तिला कसं सोडू शकतो तो? पण ते लोक भ्रमात राहतात, आमच्या ह्यांना त्यांचा राग आला. हे असं नसतं कधी. छत्रपतींना आठ बायका होत्या, आठ राण्या होत्या, पण कुणाचा द्वेष नाही केला. छत्रपतींच्या घरातल्या पत्नींनी स्वार्थ नाही साधला. चुकून लोकांच्या संगतीमुळं, लोकांच्या विचारामुळं सोयरा राणी साहेब थोड्या बदलल्या, पण त्या परत जागेवर आल्या. पण त्यांचं जागेवर येणं एक काही काही सारखं होतं. एखादी बाजू नुकसानी झाली, नुकसान झाली की पुन्हा जागेवर यायचं. मग कैकई सारख्या स्त्रीला आयुष्यभर कलंकित राहावं लागलं. आपण आपल्या जीवनामध्ये आपले माणसं जपले पाहिजे. तुम्हाला मी जिवंत उदाहरण देतो, महत्वाचे. आमच्याकडे महाराज आता एक परवा घात झाला.
दारामध्ये पोरगा बसलेला आहे, मागच्या बारा दारामध्ये आई आहे आणि पुन्हा पुन्हा आईला बोलायची इच्छा आहे, पण वीस वर्ष झालं आईला बोलत नाही पोरगा, पत्नी आल्यापासून. पलीकडच्या घरामध्ये बहीण आहे, त्यांच्याकडे राहती, त्या बहिणीलाही बोलत नाही. आणि किती वाईट अवस्था आहे, ही कुणाला बोलतच नाही. अरे दारू पिल्यामुळं त्याला त्याचा समतोल बिघडलेला आहे, पत्नीशी त्याचा वाद चालू आहे आणि चुकून तो पत्नीला म्हटलं मी फाशी घेईन, औषध पिईन. ती बाई राग राग म्हणली घ्यायचं तर घे. असं बोलून ती बाई शेजारच्या इथं गेली, दीड तास बसली, तिकडे आलीच नाही. ती दीड तास बसली, दोन तास, तर ह्यानं औषध पेलं कापसावर, याला ते पोटात आग पडली, आरडायला लागलं. कोण बघायला तिथं? शेजारी बहीण चांगली प्रेमाचं असतं तर गेलं असतं, पण बहिणीकडे जावं तर पुन्हा पत्नी काहीतरी बोलन म्हणून तिकडेही गेलं नाही ते दुःख व्यक्त करायला. म्हणून कधीतरी दुःख व्यक्त करायला माणसं तयार करून ठेवत जा. शेजारी आई आहे दारात पॅरलेस झालेली, पण तिला पण नाही भेटायला गेलं. आणि चुकून ही बाई बऱ्याच वेळानं आली तर ह्याची अवस्था पाहून पुन्हा तरी तिनं आरडावा, पुन्हा तरी त्याला दवाखान्यातली प्रक्रिया, पुन्हा त्या घरी गेली सांगायला माझ्या नवऱ्यानं असं केलं. त्याच्यापेक्षा जर ती नंदेला उठवलं असतं, सासूला बोलवलं असतं, ही किती अवस्था वाईट. आणि हा समाज आहे. आणि मग किती दुःख व्यक्त केलं तर पुन्हा काय होतं, आता भोगायचं पाळी कुणाला आली. म्हणून पहिला म्हणजे एकदा गेलेलं कपाळाचं कुंकू, एकदा गेलेला माणूस, एकदा सुटलेला बाण, एकदा दिलेला गेलेला शब्द, एकदा मारलेला दगड परत हातात येत. आणि बोलताना, चालताना, राहताना कसं राहावं, समाजाशी कसं बोलावं, हे सगळं कळलं पाहिजे. काही नाही, किती संपत्ती कमवली, किती काही केलं तर तुम्ही एकाच गोष्टीने अमर आहेत की काहीतरी केल्यावर तुमचा समाजाला किती फायदा आहे याच्यावर अवलंबून आहे तुम्ही जीवन आहे. म्हणून सावध हो, पुन्हा आपलं जजमेंट आहे, आपण सगळ्यांनी सावध व्हावं. हजारो लोकांच्या कथा आहेत महाराज. गांधारी सारखी स्त्री डोळ्याला पट्टी बांधून राहिली, आमच्या मातोश्री तशा राहिल्या नाही, त्यांना मुलं घडवले. गांधारीचे सगळे पोरं वाईट निघले, याचं कारण आहे बाई आईनं पट्टी बांधली होती डोळ्याला. किती चूक झाली तरी तिला दिसत नव्हती, किती चुका केल्या तरी. म्हणून आईनं कधी डोळ्याला पोराच्या बाबतीत पट्टी बांधू नये, पोरीच्या बाबतीत बांधू नये. प्रसन्न राहावं आणि सगळ्याशी एकरूप राहिलं पाहिजे. पण आपलं काय होतं, चुकून आई एखाद्या गोष्टीवर पांघरून टाकते, असू द्या जाऊ द्या, मग त्याचा परिणाम वाईट होतो पुढं.
म्हणून अनेकांना असं वाटतं की आपल्याला सुख का मिळत नाही, समाधान का मिळत नाही. ते काही बाजारात मिळतं का? दाडला बाजार भरून, पण सुख कोण विकल, समाधान कोण देईल? आणि ते मिळवायचं असेल तर तुम्हाला त्यांच्या सानिध्यात गेलं पाहिजे. त्याला देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तिचारी किंवा द्वारकेचा राणा पांडवा घरी. त्याला पुरावा आहे, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुना आणि द्वारकेचा राणा. पण हे का अशा काही खुणा आहेत त्या काळातल्या की ती समाजाला सांगण्यासारखे आहेत. म्हणून आज आई साहेब आई साहेबाच्या बाबतीमध्ये त्यांचं तर जास्त वय त्यांना मिळालं, कारण त्यांच्या मुलीच म्हाताऱ्या झाल्या, मुलं पण म्हातारी झाली. इतकं वय मिळणं सोपं काम नाही. एवढं वय त्यांच्या मुलींचं आहे तर त्यांना काय किती वय आहे ते? आणि हे का तर त्यांचं खाणं चांगलं होतं, त्यांना विचार सुद्धा होते, म्हणून त्यांना पूर्णपणे आयुष्य मिळालं. असं मिळत नाही आता आयुष्य. कायम टेन्शन, कायम बुद्धीवर लोड, मग असं आयुष्य कसं मिळेल? म्हणून इथून पुढं चिंचपूरमधून कुणी किती मोठा झाला तरी काही गुंठा नेला नेला का? या समाजात शिर्डीमध्ये साईबाबांनी फक्त त्यांची समाधीची जागा आहे, बाकी सगळं कुणाचं आहे? पण तेवढी जागा अख्ख्या शिर्डीला भारी. शिर्डीमध्ये कोट्यवधीची इस्टेट आहे, पण समाधी स्थळापासून बाजूला. तसं ज्ञानोबारायांच्या समाधी स्थळापासून बाजूला आळंदीमध्ये हजारो कोटीची प्रॉपर्टी असेल, पण समाधी म्हटलं की बास. त्याचं उत्तर आहे, आपण एखादा अधिष्ठान, आपला एखादा विचार आपल्याला चांगलं बनवून जातो. म्हणून आजींच्या बाबतीमध्ये तो काळ कसा असेल त्यांच्या काळातला, ती परिस्थिती काय असेल, कष्ट असेल, आणि अशा काळामध्ये त्यांना ही प्रपंच मोठा केला, हे घडवले लोक सगळे, हे मोठे केले, पण याचा परतफेड म्हणून त्यांना काही त्यांच्याकडून मागितलं नाही. काय दिलं त्यांना? आमच्याकडे बघा, मला आठवतंय मागच्या महिन्या दोन महिन्यात एक मौत होती. तेरा चौदा वर्षे आईपाशी न आलेली मुलगी मौतीला आली. चौदा वर्षे आलीच नाही, आली तशी रडायला लागली. आता रडताना सगळे लोक काही चांगलं बोलत नाही, जेवढ्या होत्या तेवढ्या गावातल्या बाया कानातल्या कानात बोलायच्या, आता कशाला आली, आहे की नाही, आता कायला बोंबलं ती म्हणायच्या. आता ती बोलायला लागली, पण ते सगळ्या म्हणायला कानातल्या कानात, मोठ्यानं कोण बोलतो. पण त्या पोरीची जी मामी होती का नाही, ती मोठी होती.
ही इतकी रडत होती का आकांत करायची. त्या मामीने एकदाच सांगितलं तिला, बाई लय बोंबलू नको, तुला मी सांगितलं होतं तू आई आहे तर जा, आता आरडू मोठ्यानं. आता तिथं आहे तेवढी इज्जत गेली, तरी पण रडायची थांबत नव्हती. शेवटला आंघोळीला म्हातारी काढल्यावर म्हातारीच्या अंगावरले सगळे दागिने, सगळ्या सुनांचं मत आलं ही दागिने म्हातारी सोबत जाऊ द्या, वाद नको. पण त्या मामीनं सांगितलं ही पोरगी जी रडती का नाही हिला देऊन टाका सगळे. हा बरं का, ते सगळे दागिने काढले, दोन चार तोळे होते, ते गठुड्यात बांधले आणि ते गठुडं तिच्या हातात दिल्यावर तिनं मग फेकून द्यावा का नाही, तिने ते गठुडं सांभाळून ठेवलं आणि ते पुन्हा मौतीत रडत होती. सांगा, आईवर प्रेम आहे का गठुड्यावर? आणि किती आकांत केला आणि किती रडली तर आई पुन्हा बघायला मिळेल का? म्हणून ते जिवंत होती तोपर्यंत तिने एकदा तरी यायला पाहिजे का नाही? तिची वाताहत झाली, तिला परिस्थिती राहिली नाही. ही पद्धत चुकीची आणि हा समाज आहे. म्हणून आईसाठी वडिलांसाठी जितकं करता येईल तेवढं करावं. आई कोण असते कवा केलाय का? आई म्हणजे सर्वस्व आहे जीवन. बोलायला शिकवलं, चालायला शिकवलं, लहानपण बालपण सगळं कुणावर अवलंबून आहे. अहो ते गहाण काढले, हजार वेळेस लघवी केली असेल, कितीतरी किळस, एवढं सगळं जे आईने केलं तिला काय मिळालं? काही देत नाहीत. पोरं मोठे झाले की सगळं बदलून जातात आणि पोरं म्हणतात आमच्यासाठी काही नाही केलं. आता आईनं जे केलंय ती कुणीच करत नाही, वडिलांनी जे केलं ते कोण करतं? आता वडील पहा तुम्ही, कुठलेही बाप असू द्या, पोरासाठी आयुष्यभर झिजतो आणि त्याला काय प्रॉफिट नाही. आणि लोक म्हणतात नाही नाही, शहाजी राजे कर्नाटकात राहिले, ती माघारी आले नाही. कुणासाठी? पोरायसाठी. एक मुलगा तिथंच राहिला आणि एक इकडं आला. हे हिंदवी स्वराज्य स्थापन झालं तरी ती इकडं आले, तिकडंच मरून गेले पण इकडं नाही आले. इतकं बाप. तिकडली बातमी आली आऊसाहेबांना की महाराज साहेब गेले, किती अवस्था वाईट. मग ते पुन्हा स्वराज्यात आले नाही. एक बाप करू शकतो. दशरथ राजाचं तेच आहे आणि आपलं पण तेच आहे. आपण काय करतो? मुलांसाठी अट्टहास करतो, सुखी कशी होतील, समाधानी कशी होतील, आणि शेवटी ही समाधानी होत होत आपणच असमाधानी राहतो, आपल्याला काय मिळत नाही.
आणि म्हणून घरातले माणसं तृप्त करण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करावा. घरातलं तृप्त माणूस झालं तरच पुढची वाटचाल चांगली असते, आणि घरातलं तृप्त झालं नाही की मग ती वाटचाल चांगली नाही. त्याला ती किंमत कळली पाहिजे घरातल्या माणसाची. घरातल्या माणसाचं प्रेम जिंकलं पाहिजे आणि घरातल्या माणसाचे सगळ्यात महत्वाचा जिव्हाळा पाहिजे. किंवा तुम्ही पहा, जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा, आणि म्हणून योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. सगळ्यांचा अपराध म्हणजे सगळे जेवढे वाईट बोलत होते त्यांचाही प्रत्येक शब्द सहन केले त्या काळामध्ये ज्ञानोबारायांनी. आपण सगळ्यांनी इथून पुढे सावध भूमिका घेऊन हरीच्या आलो जागरणा जेथे वैष्णवाचे बा भार जे जे कार गरज तसे पळून या गेली झोप होते पाप आडते तुका म्हणे तया ठाया ओल छाया कृपेची. इथून पुढच्या काळामध्ये सगळ्यात महत्वाचं शेजूळ परिवार असेल. आणि एक महत्वाचं आहे बरं का, सगळ्यांनी सांगतो, आपल्या डोळ्या देखत आपण सगळ्या गोष्टी वाटा मोकळ्या केल्या पाहिजे. हे जुन्या जुन्या याला सांगतो. काही माणसं आयुष्यभर, आमच्याकडे एक ऐंशी पंच्याऐंशीचा माणूस आहे बघा, अजूनही बँकेत जात आहे, अजूनही तलाट्याकडे तेच जाते, अजूनही सगळ्या गावात तेच फिरत आहे, अजूनही सगळं तेच बघतंय. नाताला तलाठी माहीत नाही, पोराला तलाठी माहीत नाही, मॅनेजर माहीत नाही, पतसंस्था माहीत नाही, सोसायटी माहीत नाही. कोण पाहते सगळं? म्हातारच. आणि उद्या म्हातारं मेल्यावर कोणी पाहायचं? पुन्हा किती जड होतं. त्याच्यापेक्षा डोळ्या देखत पोरायला सगळं माहीत झालं पाहिजे, आहे की नाही? आणि ज्यांना माहीत झालंय त्यांना सोपं जातंय, ज्यांना माहीत केलं नाही त्यांना पुन्हा अवघड जातंय. म्हणून आपल्या डोळ्या देखत सगळं बघणे, प्रसन्न अवस्था करणे. म्हणून या निमित्तानं आजींच्या विधीच्या निमित्तानं कावळा काकस्पर्श झाला. योगायोगाने या सगळ्या गोष्टी गरजेच्या आहेत. योगाही लोखंडाचं बनवलं इथं, ही काही लोकांची इच्छा असते गावात बनवावं, पण ते होत नाही महाराज. आणि म्हणून या निमित्तानं सगळ्याला प्रार्थना करतो, आजींनी आयुष्यभर केलेलं पुण्य असेल ती पुण्य आज कामाला आलं, त्यांना केलेला त्याग असेल ती कामाला आला. आणि म्हणून आमचा आज त्यांचा शेवट गोड झाला. आजी संसार सफळ झाला गे माय देखिले पाय, दुःखही साठवलं सुखही साठवलं, जाताना त्याचं गठोडं बांधून ते घेऊन गेल्या. त्यांना कुणाला कुणाचा द्वेष केला नाही. आई कुणाचा द्वेष करीत नसती, आई कुणाचं वाटोळं करत नसती, आई कुणाचा आईला कुठला अहंकार नसतो. म्हणून अशा मातोश्रीला खरी आदरांजली एवढी ठरल. जाता जाता आईच्या आत्म्याशी देवाने त्यांना पायाशी जागा द्यावी. आईनं जी पुढची वाटचाल चांगली केली तीच वाटचाल आपण त्यांच्या पाठीमागे करावी. आईचं स्मरण एवढीच खरी भविष्यामध्ये दिशा आहे अशी असे व्यक्त करतो. रामकृष्ण हरी. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सब संतन की जय. कोण बोलतो? बाबा बोला या. उठायच्या आधी बोला.
आज या ठिकाणी कैलासवासी गंगा भागीरथी सत्यभामाबाई मोहन पाटील शेजूळ यांचा असणारा हा दशक्रिया विधी. या.